हॅलो एव्हरीवन, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा विचार आहे, जगाला काय आवडतं ते करू नका, तुम्हाला जे वाटतं ते आत्मविश्वासाने करा. आत्मविश्वास अशी एक शक्ती आहे जी तुम्हाला पायथ्यावरून शिखरावर पोचवते. आज आपण सुरमई फ्राय आणि सुरमई करी बनवणार आहोत. सुरमई फ्रायसाठी लागणारे साहित्य बघूयात. सुरमई एक किलो, लिंबाचा रस, आलं लसूण पेस्ट किंवा आलं आणि लसूण, हळद पावडर, लाल तिखट, चवीनुसार मीठ, कोथिंबीर व खोबरे. हे सर्व जिन्नस मिक्सर जारमध्ये एकत्र मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट बनवून घ्यावी. नंतर सुरमईचे सुरमई माशाचे फिश स्वच्छ धुवून ते एका कापडावर त्याचे सर्व पाणी टिपून घ्यावे व माशांच्या तुकड्यांना हळद आणि मीठ व लिंबाचा रस लावावा. मासे वॉश करताना संथ पाण्याने हळूवारपणे प्रेमाने वॉश करावेत. ते खूप नाजूक असतात म्हणून त्यांना हळूवारपणे स्वच्छ करून झाल्यानंतर त्याचे पाणी टिपून घेणे आवश्यक आहे. नंतर त्याला हळद, मीठ आणि लिंबाचा रस लावणे अत्यंत आवश्यक आहे. ते सर्व एकमेकांना चोळून घ्यावे. नंतर आपण तयार केलेला फ्राय मसाला त्या फिशला लावावा व व्यवस्थित लावून फ्रीजमध्ये अर्धा तास तरी मॅरिनेशनसाठी ठेवावे. इथे मी मसाला फिशला लावून ठेवत आहे, तोपर्यंत आपण एक छानशी स्टोरी ऐकूया. एका शाळेत एक चिंटू नावाचा मुलगा होता. तो धावण्याच्या स्पर्धेत नेहमी शेवटी यायचा, त्यामुळे तो निराश झाला होता. एके दिवशी त्याने ठरवलं, मी जिंकू शकत नसलो तरी काय झालं, मी प्रयत्न सोडणार नाही. दुसऱ्या दिवशी तो सकाळी लवकर उठला, थोडं धावला, थोडा थांबला, पण थांबला नाही. रोज थोडा थोडा सराव करत राहिला. त्याच्या मित्रांनी त्याची मजा केली, पण चिंटूने फक्त हसून उत्तर दिलं, आज नाही जमलं तरी उद्या नक्की जमेल. एक महिना गेला. शाळेत पुन्हा स्पर्धा झाली. चिंटू मनापासून धावला. यावेळी तो पहिला आला नाही तर शेव शेवटही आला नाही, तो तिसरा आला. सगळे त्याचे कौतुक करू लागले, पण चिंटू म्हणाला, माझं जिंकणं म्हणजे पहिला येणं असं नाही, माझं जिंकणं म्हणजे हार न मानणं. त्या दिवसापासून चिंटूची आत्मविश्वासाने सुरुवात झाली. पुढच्या स्पर्धेत तो पहिलाच आला. या स्टोरीतून आपल्याला काय समजले तर मोठा बदल छोट्या प्रयत्नातूनच सुरू होतो. इतर लोक काय म्हणतात याचा विचार करू नये, तर आपण काय करायचे, आपण काय ठरवतो ते महत्त्वाचं आहे. हार म्हणजे शेवट नाही, ती पुन्हा उठण्याची सुरुवात आहे.
इथे मी फ्रीजमधून फिश मॅरिनेट केलेले बाहेर काढले व त्याला कोटिंग केले. कोटिंगसाठी मी तांदळाचे पीठ, रवा, थोडे मीठ आणि लाल तिखट याचे कोटिंग करून एका नॉनस्टिक पॅनवर थोडेसे तेल गरम करून मध्यम आचेवर ते हलक्या सा आचेवरती शेकून घेणार आहे. माशांचे तुकडे हळूवारपणे पॅनमध्ये ठेवावेत, जास्त गर्दी करू नये. मासे मध्यम आचेवर दोन्ही बाजूंनी सोनेरी, तपकिरी आणि कुरकुरीत होईपर्यंत शॅलो फ्राय करावेत. किमान चार ते पाच मिनिटे हे प्रोसेस करावी. मासे जास्त वेळ शिजवू नका, कारण ते लवकर शिजतात. इथे आपले सुरमई फ्राय तयार आहे, ते मी आता एका प्लेटमध्ये काढत आहे. आता आपण सुरमईची करी बनवणार आहोत, त्याची प्रोसेस पाहूयात. करी ही मी फिशच्या डोक्याची बनवणार आहे. यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. सर्वप्रथम एका बाउलमध्ये धणे भिजत घालावेत व दुसऱ्या बाउलमध्ये चिंच गरम पाण्यामध्ये भिजत घालावीत. धणे आणि चिंच किमान अर्धा तास तरी भिजून द्यावेत. मिक्सर जारमध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, भिजत घातलेले धणे, चिंच व खोबरे छान पेस्ट करून बारीक करून घ्या. पेस्ट बनवताना थोड्या पाण्याचा वापर करावा आणि स्मूथ पेस्ट बनवावी. यानंतर गॅसची फ्लेम ऑन करून एक कढई ठेवावी व त्यामध्ये तेल गरम झाल्यानंतर लाल तिखट टाकावे व ते छानसे तेलात भाजून घ्यावे. असे केल्याने आपल्या करीला छानसा कलर येतो व नंतर आपण तयार केलेले मसाला त्यामध्ये ॲड करून छानसे भाजून थोडेसे पाणी टाकून तो मसाला शिजवून घ्यावा. सुरमई फिश खाणे हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, प्रथिने असतात, जीवनसत्वे आणि मिनरल्स यांचा उत्तम स्रोत आहे. तसेच ते हृदयाच्या विकारासाठी खूप फायदेशीर असते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत करतात आणि मेंदूच्या विकासासाठी आणि कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. नियमित सेवनाने याचे कार्य सुधारू शकते. अल्झायमर यासारखा आजार होण्यापासून धोका टळतो. सुरमई या माशामध्ये हाय क्वालिटी प्रोटीन असते. यामुळे शरीराच्या स्नायूंची वाढ आणि त्यांची देखभाल करण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. तसेच हाडे आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढते. यामध्ये vitamin D, B twelve, selenium, iodine यासारखी आवश्यक पोषक तत्वे असतात. माशामधील ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स डोळ्यांच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. तसेच दाह कमी करण्यासाठी ओमेगा थ्रीमध्ये अत्यंत महत्त्वाचे गुणधर्म असतात, जे संधिवात यासारख्या जुनाट दाहक परिस्थितीची लक्षणे कमी करण्यास मदत करतात. इथे मी आपण तयार केलेले मसाल्याचे वाटण छानसे तेलामध्ये भाजून त्यामध्ये पाणी टाकून छानसे शिजवून त्यामध्ये माशांचे डोके ॲड करून करी तयार केली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.